Nandurbar जिल्ह्याचे शिल्पकार, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत Nandurbar तालुक्यातील खोंडामळी गावात दीपक दादा पाटील मित्र परिवार व खोंडामळी ग्रामपंचायतीच्या वतीने रक्तदान शिबिर व वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपाचे तालुकाध्यक्ष जे एन पाटील, कानळदा गावाचे सरपंच दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मुन्ना पाटील, खोंडामळी ग्रामपंचायतीचे सरपंच प्रदीप पाटील, माजी सरपंच सावंत पाटील, दिनेश माळी, योगेश गिरासे, सोनू पाटील, ललित पाटील, प्रशांत पाटील, राहुल पाटील व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आयोजित रक्तदान शिबिरात जवळपास एकशे सत्त्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच खोंडामळी जिल्हा परिषद गटातील प्रत्येक ग्रामपंचायतीत पन्नास झाडे लावून वृक्षारोपण करण्यात आला. यावेळी रक्तदान करणाऱ्या सर्व रक्तदात्यांचा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दीपकदादा पाटील मित्र परिवार व पंचक्रोशीतील नागरिकांनी परिश्रम घेतले.
आपल्या या विभागाचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय नामदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खोंडामळी गावात माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने व या खोंडामळी परिसराच्या वतीने खोंडामळी गावात रक्तदान शिबिर ठेवलं होतं आणि त्याचबरोबर खोंडामळी गटातील प्रत्येक ग्रामपंचायतीला प्रत्येकी पन्नास झाडं देऊन आज या वाढदिवसाचं औचित्य साधून रक्तदान शिबिरचा कार्यक्रम व वृक्षारो रोपणचा कार्यक्रम आज खोंडामळी गावात जिल्हा परिषद जिल्हा परिषद शाळेत संपन्न झाला आहे. तर रक्तदान शिबिरमध्ये एकूण रक्तदाते जे आलेले होते, किमान दोनशे रक्तदात्यांनी रक्तदान इथं केलेलं आहे आणि प्रत्येकी गावात पन्नास झाडं आपण दिलेले आहेत.